अक्काने केलेलं आहे, तिनं पण टरबूज आणलंय तिच्या मोबाईलवर. ही आमची अक्का. <laughs> अगं ब्लॉग चालू केलाय म्हणून तिला नाही आवडत यायला, तर शेंगा भाजतीये. आणि राया राया इकडे बसलेले आहेत. आणि राया कुठे पण आले तर फक्त झोपतात, त्यांना फक्त बेड आणि काहीतरी टेकायला पाहिजे. राया राया लगेच तिथं झोपणार. लाईट छान वाटलं इथं, मस्त फुल्ल फॅन पण आहे, पण तो बंद केलाय कारण ह्याचीच हवा भरपूर आहे. सो हे आहे आमच्या अक्काचं घर आणि अक्काचं किचन.
मी तर शिजायच्या म्हणलं तर शेंगा तर कुठे बाहेर घातल्या
आमच्या मम्मीनं पण त्या दिवशी लय मोठं आणलं त्या, मला उपवास होता म्हणून माझं खाणंच नाही झालं. पण मला कसं तरी, मला संध्याकाळी खा का मला मला उन्हाचं कसं तरी होईल, संध्याकाळी खाईल, काही खाल्लंच नाही.
का बरं? राहिलं
त्यांनी कोणातून निकत आणलं तर आमच्या गावात.
मी बाजारात विकत आणलं का?
हम्म. नमस्कार. तर आत्ता काय मी गुड मॉर्निंग गुड इव्हिनिंग काय म्हणत नाही, कारण आज खूप लेट झाला आहे व्हिडिओ स्टार्ट करायला. थोडं थोडं क्लिप्स घेतलं तर तुम्ही पाहिलंच असतील सकाळपासनं. तर आज मला यायचं होतं माझ्या माहेरी, माझ्या आईकडे, तर तिकडे मी आज आलेली आहे. केस वगैरे वरती बांधलेत कारण आम्ही बसने आलो, एवढं गरम होत होतं ना खूप. घरी आल्यावर जरा बरं वाटलं. आणि अक्का काम करते, अक्काच्या किचनमधून आजच्या व्हिडिओची सुरुवात आहे. तर चला, राया आणि आम्ही दोघं जण आलो आहेत. पप्पा आम्हाला घ्यायला आले ते आमच्या बस स्टॉपवरती. तर आम्ही आलेलो आहोत आता. आणि अक्काच्या किचनमध्ये तिनं थोडंसं जेवायला बनवती बोलली, बनवलं तिनं ॲक्च्युली. आणि इकडे हे शेंगा बाजू घात बाजूला ठेवल्यात तिनं. आणि बाहेर गेली आहे अंडे बघते म्हणली रायांसाठी अंड्याची पोळी वगैरे करायला, कारण ते पण जेवतात जेवतील आमच्याबरोबर आता. तर चला, आजचा व्हिडिओ आमच्या माझ्या आईवडिलांसोबत कर असणार आहे, तर भारी वाटते मला. तर चला, आणि माझ्या आईला भेटून पण मला खूप भारी वाटलं. इकडे अक्कानं बनवलेले आहे रायांसाठी पोळी अंड्याची. गावरान अंड्याचे वेगळाच कलर होतो, पिवळा पिवळा जास्त ना. सो आज ही कोंबडीचं बनवणार आहे चिकन. कोणासाठी?
साई साई एवढं एवढं साई त्याला त्याला एवढ्याला कोंबड्या पुरत नाही तर.
हा, <laughs> माझं पिल्लू आलं बी नाही अजून, लगेच आईसाठी. माझ्या पिल्ल्यासाठी स्पेशल आहे ही, तुमच्या सगळ्यांसाठी आहे. माझ्या पिल्ल्याची तिकडे तिकडे हा कोणता कोंबडा? <laughs>
जवळून गेलं
सईसाठी हा का?
साठी.
हा छान आहे छान आहे. तर मी असं नाही वाटत मोठा आहे जास्तच. सईला दोन चार दिवस जाईल. दाजी मला ते काय दिसत खाईन.
सायकल नाही नाही सायकल कुंकड तू म्हणले ना इकडं घराच्या मागं.
हा तिकडं नाही आहे शेत, इकडे काय इकडे संपत हे हे घर आहे, हे शेतच आहे. हे शेतात आता काय दिसतंय का तुम्हाला? इथं किती भारी होतं तेव्हा आलते तेव्हा पावसाळ्यामध्ये छान असते आमच्याकडे.
लय मोठं कोंबडं पकडलं तुम्ही, मोठं पकडलं तुम्ही.
हां मग मोठाले कोंबडं माणसं कसले मोठा मोठाले. काय अक्का येतो आम्ही जाऊन शेतामध्ये. चला. आणि हे अक्काचे नवीन प्रजातीचे पिल्ले आहेत. ह्यांना लाइटिंग गावरान, हा गावरान नाही वेगळंच आहे.
गावरान.
लाइटिंग लागते म्हणजे गावरान नाही ते बरं का, मला कळा नाही. गावरान ती इकडे इथं गलीतच नाही, अशी गोठ्यामध्ये असते त्या. आणि त्यांना खायला तुम्ही द्राक्ष बघू शकता, म्हणजे ह्याची किती मजा आहे ह्यांची बघा. आणि कशा आतमध्ये बसले तर त्यांना पाणी प्यायला तसले वेगळंच लागतं. आणि एवढं एक एवढं खुरत भरून कोंबड्या असतात असं.
मी तर मग आता तर इच्छाच होत नाही नॉनव्हेज खायची.
का
मग फिरायला लागले मी आता, काही एवढं खाऊ वाटत नाही.
अगं बाय ग, आजचे दिवस खायचे का मग फक्त?
हम्म उद्या नाही खाणार हो.
चला.
भेटलं म्हणून
आणि हे सगळं बघा आमच्याकडे पण सगळं
तुझं शे आवाजाचं नाही घेतलं
तरी पण छान छान आवाज येतो, आवाजाची काय गरज नाही आहे.
तुझी सासूरवाडीच आहे.
आणि ही रायाची सासरवाडीची जमीन पाहण्यासाठी आम्ही आता चाललेलो आहोत. आणि अक्का ते घरी तोपर्यंत ते काय आहे कोंबडीचं चिकन वगैरे काहीतरी करून ठेवतील ह्यांना खाण्यासाठी, कारण उद्या आहे, उद्या स्पेशल बोकडे खाणार. चला ना दाखवते, माझी आजी दाखवते तुम्हाला.
इकडे आहे का?
माझ्या आजीचं तिथे हे आहे बघा पपई, पपई आणि हे सगळं केळी.
तिकडे नाही का? आजीकडे नाही घेतलं. गवत घे
हे दादा दादाचं आहे राय म्हणतात ना, दादा दादा दादाचं आहे राय.
तिकडे नाही का?
आणि हेच आहेत आकाचे कांदे बाबू. मग हे मध्ये मध्ये रिगारे घातलेत का, हे आकाचे कांदे येत नाही ना, तिकडे पण जाऊ, आंबाच्या पण रानात जायचंय.
कोणते? कांदेच बघायला यायचं होतं. मला वाटलं कोणत्या आंब्याच्या पाडात जायचं. चल मग
ते अक्काचं शेत आहे, तुम्हाला दाखवायचं ना. सो तुम्ही हे चिंच झाड पाहू शकता, ह्याला खूप साऱ्या चिंच आलेल्या आहेत. आता आता वरती जायचं नको. आणि हे अक्काचं आहे रा, इकडे इकडे इकडे. आता मी राहायला सांगत होते चिंच झाड आहे ना, आणि पाऊस वगैरे असल्यानंतर काय होतं ना तिथे खूप म्हणजे त्याला असं जास्त पाला वगैरे असतं, सावली एकदम छान पडते. तिथे मी अभ्यास करायचे तर सगळे मला म्हणायचे कशाला अभ्यास करते, काय तुझं बारावी वगैरे झालं की लग्न वगैरे करून टाकतील. आणि त्यांचं खरंच आहे, बारावी झाल्याच्या नंतरच विचार करत होते, पण मग कसं बसं माझं ग्रॅज्युएशन झालं, नंतर लगेच लग्न झालं, लग्न झालं सगळंच राहिलं. आता काय
शेवग्याचं झाड बी दाखव ना त्यांना.
हां शेवग्याचं झाड, यावेळी शेवग्याच्या शेंगाचं झाड.
झाड वगैरे तर विहिरीत नंतर जाऊ येताना.
बरं चालेल.
असे शेवग्याच्या शेंगा झाड कसं असतं माहित नसतं लोकांना.
हो का, हे चिंचेचं झाड. आणि तुम्ही पाहिलं असेल मी लास्ट टाइम जेव्हा आलतो दिवाळीच्या वेळेस तेव्हा किती चिंचा कसं होतं, तेव्हा पाणी वगैरे होतं ना, आता कसं झालंय. आणि थोडं पुढे आलोच पुन्हा एकदा शेवग्याचं झाड.
परत एक शेवग्याच्या शेंगाचं
आणि चाळीस रुपये पावशेर शेवग्याच्या शेंगा पुण्याला खातोय आणि इकडे खाली वाळून चालत फार, तर ह्याच्याकडे एवढं लक्ष द्यायला, ह्याच्यात सगळ्यात जास्त प्रोटीन असतं, पण गावाकडल्या लोकांना एवढं काही माहिती नाही आहे त्याच्यामुळं. हो ना. आणि थोडं खाली गेलं की लगेच येते आमची नदी.
नदीला पाणीच नाही.
पण कसं असणार, एवढं उन्हाळा आहे, नदीला पाणी कसं असणार तुम्ही पाहिलं ना सिंध, हां कसं असणार तुम्ही.
नदीला
त्यामुळेच म्हणते ह्यांना जेव्हा पाऊ गावाला कधी जायचं जेव्हा पाऊस असेल तेव्हा, पण तेव्हा पण जरा प्रॉब्लेम असतात, पण छान असतं वातावरण वगैरे फिरण्यासाठी. आणि सिंदफणाचं तलाव आमच्या जवळच आहे, तिथे खूप म्हणजे तलाव भरलेलंच आहे अजून पण, खूप सारं पाणी येतं उन्हाळा असतो चालू असताना सुद्धा. आणि आता चाललेला होता आम्ही चालत चालत नदीमधून तिकडे शेतामध्ये पलीकडे जिथे आमच्या अक्काच्या आंब्याचे वगैरे झाड आहेत तिकडे पाहण्यासाठी. तर चला, कसं वाटतं राया सासरवाडी कशी आहे तुमची?
काय एवढी काय छान बरी चल.
हां एवढं काय छान नाही बघ बाई, जसं मी मी म्हटल्यानंतर माझी सासरवाडी चांगली नाही, मी तर किती नवाजत होते. तुम्ही पाहिलंच असेल आपला तो व्हिडिओ जिथे आम्ही गेलेलो केळीच्या बागेत आमच्या शेतामध्ये वगैरे. बाय बाय बाय. आणि इकडे बघा असंच असतं गिन्नी गवत पाहिले सगळ्यांना माहिती आहे गिन्नी गवत, लास्टच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं जे जनावरांना चाललं.
गिन्नी गावात जायचं का तिथं?
हा इकडे पण बाग आहे का आपला? ह्यो हे बाग आपला इकडे, हे बाग ह्यांचा धनंजय वीर, म्हणजे माझे मोठे चुलते त्यांचा आहे.
इथं बी आहे. हे कोणाचं आहे? मग सांग नाही मोठ्या चलत्याचा आहे तुमचा कधी
हा आमचा एवढा नाही आहे. नाही हे छोटे झाडं दिसतात ना, हे आहेत राजूदादाचे त्यांचे, म्हणजे आमच्या कोणते ते नवनाथ बो त्यांचे ते.
कसं चला पुढचं ते मोठं लेत
आणि हे मोठे झाडं दिसतात तुम्हाला सगळे, खूप मोठे आत आत पलीकडे पण बघा केवढं झालं ते.
आणि बाज बी टाकली बुवा दुपारचं.
हा नाही इथे त्याच्या कोंबड्या होत्या पहिल्यांदा, इथे माझ्या आजोबा झोपायचे संध्याकाळी येऊन.
संध्याकाळी नाही पण दिवसाचा फल मस्त आहे रो.
हा तेच ना मग. आणि ना हे आहेत माझ्या मोठ्या चुलत्यांचे, अजून छोट्या छोट्यालाच कैऱ्या झाला, एवढं काय नाही. सगळे बघा केवढा मोठा बाग आहे हात हा इकडेपर्यंत असा, कारण ह्यांचं बोरचं पाणी आहे ह्याला, त्याच्यामुळं भागतंय, कारण उन्हाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम होतात ना त्याच्यामुळे. तर बघू शकता खूप कैऱ्या आहेत त्या आंब्यांना, आणि खाली पण पडतात खूप साऱ्या, तरी पण असतात राय खूप असतात माहिती का.
हे बघ कशा लोंबलं
हां गमल्या म्हणजे खूप असतात ते. बघू शकता आता जाळीच्या आतमध्ये काय आम्ही पलीकडं त्याला ही आहे त्याच्यामुळे दिसणार नाही.
हे दोन काय काय म्हण नाही दिसणार.
दिसणार आहे का? ओके तुम्हाला राळ दाखवतीलच ते.
बघा काय रे.
कुठून मी तुम्हाला जागा करते बरोबर बाबा. असं अक्काचा
कोणाच्या जागे हो? अक्काच्या बागात आंबे लयच बारकले, यांचे लय मोठे झाले.
अक्काने आता लावला बागन आता दोन वर्षापूर्वी.
आता कधी? होय जरा
मी खालून आले, मला माहित नव्हतं कसं काढायचं. स्वतःला माहिती झालं, स्वतः काढलं पण आणि आले पण, आणि मला लई सांगितलं पण नाही. असं असतं का? आता आले ना फायनली आम्ही अक्काच्या बागेत. बघू शकता अक्काचे थोडे छोटेले झाड आहेत, कारण तिथे दोन वर्षापूर्वी लावलेत वाटतंय. आणि छान आहेत पण कैऱ्या वगैरे. हां बघू शकता, तुम्हाला दाखवते आता मी, चला. तर हे आहेत आमच्या अक्काचे, खूप गोड आहेत खूप. हे पण इकडे पण अजून नवीन पण लावलेत तिनं. हे चिक्कूच्या झाडाला तेवढे गोड चिक्कू येतात. लास्ट टाइम मला एक पिकलेला सापडलेला. नाही तर हबक हबक करून बघतात पण. ह्याला पण किती आल्यात बघा, दाखव रे बघा. राणा खूप आवडतं असं.
बघ, ज्यांना कच्च्या कैऱ्या खायच्या त्यांनी या आणि खा.
<laughs> बीडमध्ये यावं लागेल पण त्यांना त्याच्यासाठी, हे कैऱ्या खाण्यासाठी. अजून पण झाडं आमच्या तिकडे वरती पण येतं, पण तिकडे जातो कोणा माहिती नाही. हे बघू शकता. हां हो ना, कैऱ्या पडतात आहो, ते कशाने पडतात काय माहिती. अजून पिकेपर्यंत किती राहतात ते काही कळत नाही ह्याच्यामध्ये, पण असतात ते. इथे पण एक पेरूचं झाड लावलं तिनं, घरी पण पेरूची झाडं आहेत. आणि तर एवढे घाबरले ना, आणि मग तिथं मला ना शेती करायला यायचंय. एक तर त्यांच्याकडे शेती नाहीये आणि आता हिंमत पण नाहीये. आता इथनं एक पाखरू उडालं की असे एवढे घाबरले. आणि हम्म काय माहिती.
गाडीला किती खर्च आलाय गाडी? त्या गाडीला किती खर्च आलाय?
आणि हे शेत आहे ना तुम्हाला दिसतंय ते समोर लिंब आहे ना, थोडंसं जळाल्यासारखा, तिथपर्यंत अक्कांचंच आहे. पण ते समोर तार लावली आहे आम्हाला तिकडे जायला. आणि तिकडे तिचं माळवं वगैरे आहे, आणि तिकडे अजून पण आंब्याचे झाडं वगैरे लावलेले आहेत तिनं. आणि मध्ये काय होतं काय माहिती नाही, गहू काहीतरी होतं वाटतंय, काय माहिती. चला सो आता पाहिलं, थोडा वेळ बसलो तिथं. आणि काय नाही, थोडं ऊन आहे, उन्हा म्हणजे दगदग जास्त. तर आता पुन्हा घरी चाललं. चला. हा आहे माझ्या एका चुलतीचा घास. साईडनं असं लावलंय कारण की कुणी काही जाऊ नये म्हणून आतमध्ये. आणि हे सगळं गिन्नी गवत
आणि हे पण दाखव ना बा, अजून तो आजोबा इथं झोपत होते.
दाखवलं. सो ही जी तुम्हाला बात दिसते आतमध्ये, इथे माझे आजोबा झोपायचे. आणि तो कोंबड्या होत्या खूप साऱ्या, आणि त्यांनाच राखण ते राहत होते आंब्याच्या बागेमध्ये. आता राहतात का नाही माहिती नाही, पण अजून तरी आहे सगळे इथं. कोंबड्या दिसत नाही आता, मग मे बी कोंबड्यावरती गेले असतील, आजोबा पण येत आजोबा पण येत नसतील. पण उन्हाचं कोणीतरी येऊन इथे झोपत असेल असं वाटतंय मला.
पुन्हा निघालोत घरी. आणि तुम्हाला दाखवते पितांबराईचं दर्शन घेते, कारण जी देवी आमच्याकडे जिला लोक वेलीतली देवी बोलत होते, कारण ती वेलामध्येच होती, माहिती नाही ती वेलेनंतर का काढले काय. आता तिची यात्रा पण असते, कोणत्या म्हणजे जेव्हा आपण जेव्हा कापूस वगैरे लावतो ना त्यावेळेसच असते कधीतरी. आणि आता तिला थोडंसं मंदिर पण करणार आहे, पण आता पत्रे खालीच आहे ती देवी, तुम्हाला दाखवते मी चला. ही आहे आमची पितांबरी आई, असं आम्ही त्यांना बोल त्या नावा नावाने संबोधतात ते देवीला. आणि देवाचं तर दर्शन घेऊया. आणि ही आहे आमची विहीर आणि आमची मीन्स that सगळ्यांचीच आहे, खूप जणांची. आणि तुम्हाला पायऱ्या दिसतात खाली जाण्यासाठी, तर बघा एकदम तिथं पाणी आहे. आणि सगळेजण पिण्यासाठी पाणी आहे ना तिथे घेऊन जायचे पहिल्यांदा. मग जेव्हा वरती वस्तीवरती पाणी घेऊन गेले नव्हते आमच्या गोट्यावरती घरी, तर तेव्हा. आणि इथनं सगळ्या पायऱ्या एक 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 चढत चढत वरती यायचं, चढत चढत खाली जायचं. भरपूर पायऱ्या, त्या पन्नास काहीतरी असतील पायऱ्या, तर तशा उतरून खाली घेऊन पाणी द्यायचं. पण आता वरतीच पाणी येतं, आता कोणी येत नाही खाली. आणि असे बघा कसे घरटे केले तर पक्ष्यांना घरटे केले तर राया चालत चालत पर खाली पण गेले. आणि सगळं जमीन आता काही नाही आहे, उन्हाळा आहे त्याच्यामुळे असं नांगरून फक्त टाकले, तर नांगरणी केली आहे ह्याची. आणि बघू शकता तुम्ही सूर्य गेला ढगाच्या आड, त्याच्यामुळं बरं आहे. आणि त्यामुळेच आम्ही इकडे आलो आहे, नाहीतर किती माझे हाल झाले असते. सूर्याला पण काळजी आहे माझी तेवढी. तर चला, पांडू झोपलो होतो तेव्हा.
फोन करायला पाहिजे. आता उठला असं.
आणि रायाला काय कर्म नाही, राया म्हणजे किती वाजले किती वाजले सारखं, कारण की ते बघतात सईची वाट, सई त्यांचा पार्टनर. पण सई आल्याच नंतर त्यांना का असं वाटणार तर त्यांना बाव देईन, कारण आ एक पण नाही पडली. हां हां
हो, मला लय आणलेलं आहे नाही महिन्यासाठी पाडाचा आंबा.
तर तो का गेला. हम्म. आणि ह्या आंब्याचा वास वेगळाच येतो एकदम.
आणि ती लय गोड कैरी होती, ती कोणत्या आंब्याची होती? वेगळा आंबे होते.
कोणती हो? हम्म?
मोठाले कैरी असायचे, केळ्या आंब्या.
आंबे आणले होते, कधी आणली होती?
कैरी.
मग ते अक्काचं आंबा केली कुठे तरी असं. टाइम जास्त नाही आहे नंतर गावाला ऊन जास्त आहे, काय नाही बाकी. चला. हं?
हॅलो हॅलो, हा बोलो.
स्ट्रीमलाइन प्रोसेस मतलब?
सो आत्ता मी वरती आली आहे अक्काच्या छतावरती इथे आणि गरम नाही आहे आता, आता गरम वाटत नाही कारण आता सूर्य मावळला आहे, थोडंसं थंड थंड वाटायला लागलं आहे.
हेलो. हाँ.
दिवसभर पण खूप ऊन होतं, आज खूप आमचा उन्हामध्ये प्रवास झालेला. अक्का खाली चिकनची भाजी बनवतीये आणि स्पेशल रेसिपी म्हणजे ती कशी चुलीवरती बनवतीये तो एक मी सेपरेट व्हिडिओ टाकेल, तुम्ही पहा तो पण.
मतलब क्या होता है? मतलब क्या होता है? तुम बोलती हो बराबर है. स्ट्रीमलाइन प्रोसेस मतलब क्या होता है, ये पूछता हूँ मैं तुमको.
आणि पण आता एडिट करायला गावाला काय आलं काय होतं आहे, नेट चालत नाही, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम व्हायला लागले, ते व्हिडिओ येत नस येत नाही येतं.
हाँ, तो ये तो तुम अभी जो कर रही हो उसको वही बोलते हैं ना.
जो डेली ब्लॉगचा आपला असतो, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकायचा माझा डेली रुटीनचा न स्किप करता तो ठरवलेला तो मी टाकते आहे, पण बाकीचं काही होत नाही आहे, त्याच्यामुळं मग थोडंसं आता वेळ वगैरे लागेलच.
ये जो अभी कर रहे हो ना, इन प्रोसेस में इन प्रोसेस में जो अभी कर रही हो ना, तो वही उनको बताना है. जितना भी प्रोसेस था बोला है उसने.
गा आता पुण्याला आल्यानंतर सगळे मी एडिट करून ते टाकणार आहे. तर चला इकडे फोनवरती बोलतायत, खूप मोठं छत आहे आमचं आणि आता खाली अक्का चुलीवरती बनवतीये, तर चला बघू आणि तिला थोडी हेल्प पण करू लागते.
हे खाली म्हणलं की.
खाली पण.